मित्रांनो, Jankai Marathi mix आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. गाई म्हशी यांच्या म्हणजे आपला जर गोठा असेल तर आपल्या याच्यामध्ये सर्वात मेन म्हणजे गोचिड तुमच्या शेडमध्ये आहेत का, कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या विषयावर आपण हे करणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत. आणि गोचिड निर्मूलन करणं किती महत्त्वाचं आहे हे प्रत्येक शेडवाल्याला आणि प्रत्येक गाई पालक, पशुपालक जे म्हशी पाळतात त्यांना माहिती आहे की गोचिड असली तर आपल्या जनावरांना काय परिणाम होतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ शॉर्टकटमध्ये बनवलेला आहे, पण जेन्युअन जी खरी माहिती असते ती सांगितली गेलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझी गाय जेव्हा विणार होती ना, विली आणि अजून एक गाय विली, तेव्हा माझ्या म्हणजे एक धांड्या एक वासरी, दोन धांड्या आणि एक वासरी यांना पूर्ण गोचिड लटकलेली होती. गोचिड इतक्या होत्या की मोजता येणार नाही एवढ्या गोचिड होत्या मित्रांनो. तर माझा शेड एकदम साधा सिंपल आहे. मी काही गव्हाणी वगैरे टाकलेले नाही, म्हणून मी काय केलं, चारा बाहेर पडू नये त्याच्यामुळे लाकडी गव्हाणी वापरलेले आहेत. तर या लाकडी गव्हाणी आहे ना, सर्वात मेन म्हणजे याच्या खाली जे गोचिड जेव्हा खाली सुटता नाही या गाईवरचे, तेव्हा त्या खाली जाता आणि त्याच्यामुळे जास्त अंडे पिल्ले देऊन त्यांचं प्रजनन वाढवतात. त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो, या गव्हाणी जर कधी जास्त प्रमाण झालं असेल तर या गव्हाणी बाहेर टाका, उन्हात 2-4 दिवस वाळू द्या, त्यानंतर परत ठेवा. दुसरा पर्याय मित्रांनो, गोट्याची स्वच्छता चांगली का ठेवा, जेणेकरून आपल्या जनावरांना कुठलाही साईड इफेक्ट होणार गोचिडमुळे होणार नाही. स्वच्छता जिथं राहिली त्या इथं जास्त गोचिड होत नाही. गोचिड जर झाली तर घरात शेजारी जर शेड राहिला तर आपल्या घरातही त्यांचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होऊन जातो आणि आपल्या घरातही त्या गोचिड चालायला लागतात. दुसरा मेन मुद्दा मित्रांनो, तर मी काय केलं मित्रांनो, मग या गाई वगैरे होते या सर्व बाहेर बांधल्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने एक मस्त चांगल्या प्रकारचं औषध आणि कीटकनाशक आणलं. शेडमध्ये पूर्ण फवारणी केली त्याची. हे लाकडं 5-6 दिवस बाहेर वाळू दिले, जेणेकरून आपल्याला त्यांचं पूर्ण नायनाट करायचा होता. आणि ज्या जनावरांना जास्त गोचिड झाले होते त्या जनावरं बाजूला बांधले आणि या जनावरांना बाजूला केलं. आणि त्यांचे जनावरांचे जे औषधं चोळले होते त्यांची गोचिड पूर्ण जाईपर्यंत त्यांना एकमेकांशी जराव दिलं नाही. गोचिड पूर्णपणे कमी झाल्यानंतर आपण त्यांना पुन्हा याच्यात आलं. आणि मित्रांनो, मी काही इंजेक्शन पण मारून घेतले, जेणेकरून गोचिडचा प्रादुर्भाव जर राहिला असेल आणि नंतर अंडे पिल्ले घालायला नको, त्याच्यामुळे त्यांना इंजेक्शन पण मारून घेतलं. त्याच्यामुळे गोचिडचा प्रादुर्भाव कमी झाला आहे. जर गोचिड निर्मूलन केलं तर तुमच्या गोठ्यामध्ये एकही गोचिड भेटणार नाही. आणि जर गोचिड पूर्ण 2-3 वर्षांनी व्हायला लागले तर हाच प्रयोग करा आणि हा प्रयोग एकदम कारगर आणि प्रभावशाली आहे, त्याच्यामुळे कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर कमेंट करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.